Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे भोगी, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा आपण करतो आणि भोगीच्या दिवशी मिक्स भाज्या करतात. त्यासाठी मी आवऱ्याची शेंग, शिमला मिरची, साधी एक मिरची, गाजर, शेपू, पालक, कांदा, मुळा, कढीपत्ता, तुरीचे सोले, बोरं, टॅमॅटो, शेंगदाणे, वांगी, आलू आणि हे फोडणीचं साहित्य जिरे लसण वाटून घेतलेलं आहे, तिळाचा कूट, तीळ, लाल तिखट, हळदी पावडर, मोहरी आणि मसाले. मसाल्यामध्ये सुहाना मसाला, सावजी मसाला, झरीकर मसाला घेतलेला आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊ. हे पहा, आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेले आहे. तेल पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तेल गरम झालेलं आहे, चेक करून पाहूत आपण. हे पहा, मोहरी तडतडत आहे. मोहरी टाकून घेऊ. मोहरी झाल्यानंतर लसण, जिरे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, कांदा टाकून घेऊ. हे पहा, कांदा हे सर्व आता आपण मिक्स करून घेतले. कांदा थोडा भाजून घेऊ. हे पहा, कांदा फ्राय झालेला आहे. आपण शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे टाकलेले आहे, शेपू, पालक, शिमला मिरची, हळदी पावडर आणि लाल तिखट.
आपण सर्व भाज्या टाकून घेऊ. मसाला थोडासा वरून टाकू. तेलामध्ये नाही टाकला कारण तेलामध्ये करपून जाईल आणि आपल्या पूर्ण मिक्स भाज्या असल्यानं वरूनच टाकलेला आहे. तीळ. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. मकर संक्रांत हे जानेवारीच्या 14 किंवा 15 तारखेला येते, तर भोगी ही 14 तारखेला आली तर संक्रांत ही 14 तारखेला आली तर भोगीचा सण आपण 13 तारखेला साजरा करतो. 15ला संक्रांत आली तर 14ला साजरी करतो. आता आपण तिळाचा कूट टाकून घेऊ, चवीनुसार मीठ, हे मिक्स करून घेऊत. आपण तिळाचा कूट पण टाकलेला आहे आणि मीठ पण टाकलेलं आहे. हे सर्व भाज्या मिक्स करून घेऊ. मराठी महिन्यामध्ये जर म्हणलं तर पौष महिन्यामध्ये मकर संक्रांत येते. भोगीच्या दिवशी सर्वजण बाजरीची भाकर तीळ लावून करतात. अशा सर्व मिक्स भाज्यांची भाजी तयार करतात. आता आपण ही भाजी 2 मिनिट वाफ काढून घेऊ झाकण ठेवून. हे 5-2 मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण काढून घेऊ.
या दिवशी इंद्रदेवाने पृथ्वीवर भरपूर पीक व्हावी यासाठी प्रार्थना केली होती असं देखील म्हणतात. हे पहा, आपली भोगीची भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, आपली बाजरीची तीळ लावून भाकर तयार आहे. तिळाची पोळी पण मी तिळाची पोळी बाजरीची भाकर केलेली आहे, कारण शाळेमध्ये शिवम सर्वज्ञ जातात, त्यांच्यासाठी टिफिनला तीळ टाकून पोळी तयार केलेली आहे. सर्व भाज्याची मिक्स भाजी केलेली आहे. भोगीच्या दिवशी हे करतात. या महिन्यामध्ये गाजर, मटार, वांगी, तीळ, पावटा असे पालेभाज्या, गाजर खूप पिकतात. भोगीच्या दिवशी हे सर्व भाज्या एकत्र करून त्यात तिळाचा कूट किंवा तीळ टाकतात. व्हिडिओ तुम्ही कोण्या गावातून, कोण्या शहरातून, कुठून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.